हॅलो.
हा, नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, Marathi Darshanवर आपण अनेक चर्चा करत असतो. त्या संबंधात एक आजची चर्चा करून घ्यावी म्हटलं.
हम्म, हम्म,
काल आपण राहुल गांधींचा एक विषय हा त्यावर चर्चा केली होती.
हम्म,
तर मग मला सर आज त्याच विषयावर पुन्हा विचारावंसं वाटतं की इंडिया आघाडी जी आहे, जी NDA विरुद्ध आहे, congressची, राहुल गांधींची, shivsena uddhav thackeray गटाची, म्हणजे हे सगळे शरद पवार गटाची, तर हे जे आहे एक राहुल गांधींनी त्यात जीव आणलाय परत असं वाटायला लागले.
हम्म, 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 हम्म,
कारण त्यांनी अनेक मुद्दे निवडणूक आयोगाचे समोर आणले.
हम्म,
मतदार याद्या किती त्यामध्ये घोळ आहे, मतांची कशी अनेक लोकांचं नाव आलेलं आहे, एका एका ऍड्रेसवर 80-80 लोक राहतात एका छोट्याशा खोलीत, किंवा एकाचं कोलकात्यात नाव आहे, बेंगलोरमध्ये नाव आहे.
हम्म, हम्म, हम्म,
अशी मतदार यादीमध्ये जो घोळ आहे त्यात पुन्हा आता त्यांनी नवीन मुद्दा आणलाय की त्यांनी चहा पार्टी केली. जी निवडणूक आयोगानं मृत लोक घोषित केली होती, एक 40-45 लोक आहेत किंबहुना त्याहून जास्त आहेत, तर त्यांच्याबरोबर चहा पार्टी केली.
हम्म,
म्हणजे ती एक महिला होती, ती मतासाठी झगडत होती, तिला विचारलं गेलं म्हणजे तुम्ही मृत घोषित केलाय, तुम्हाला काय तुमचं पवित्र मत.
हम्म.
तर हे इतकं मोठं घोळ आहे, घोटाळा आहे निवडणूक आयोगाचा. आणि निवडणूक आयोग फक्त म्हणतंय तुम्ही शपथपत्रावर लिहून द्या. आणि राहुल गांधींनी पूर्ण चित्र बदललंय, आता इंडिया आघाडीमध्ये जीव आणलाय पूर्ण. याबद्दल काय सांगता येईल? पुढचं चित्र कसं असेल आता निवडणूक आयोगाचं?
मी या विषयावर कालच सविस्तर बोललेलो आहे. राहुल गांधींनी जे काही घोटाळे उघडकीला आणले, एका घरात 80-80 लोक राहणं, 50 ठिकाणावर मतदान करणं, हे घोटाळे आहेतच, यात काडीतकी शंका नाही. त्यासाठी राहुल गांधींचं अभिनंदन आणि निवडणूक आयोगाचा निषेध. हा झाला पहिला मुद्दा.
बरोबर.
दुसरा मुद्दा असा आहे की मतदार यादीमध्ये नावं समाविष्ट करण्यासाठी जी यंत्रणा कामाला लावली जाते ती कामचुकार आहे. ते खरोखर घरोघर जात नाहीत, हा आजवरचा अनुभव आहे. उदाहरणार्थ गेल्याच्या गेल्या निवडणुकीत माझं मतदार यादीत नाव नव्हतं,
तुमचं स्वतःच नव्हतं? अरे बाप.
माझंच नव्हतं, माझं नव्हतं, माझ्या पत्नीचं नव्हतं. बरं, त्याच्या आधीची निवडणूक होती, त्यात माझा घरचा पत्ता असा दिला होता की जिथे मी आयुष्यात कधी राहिलाच नव्हतो. त्याच्या आधीचा बरं का, म्हणजे गेल्याच्या गेल्या निवडणुकीच्या आधीची निवडणूक, त्यावेळेस हे स्वतः माझ्याबद्दल घडलेलं आहे. याचं कारण काय आहे की निवडणूक आयोग ज्या लोकांना मतदार यादी करायला काम देतं, काम सोपवतं, हे लोक अक्षरशः काम चुकार आणि नालायक आहेत असं मी म्हणेल. हे जात नाहीत, व्यवस्थित नोंदी करत नाहीत, कसली खातर जमा करून घेत नाहीत. खरं तर हा दोष निवडणूक आयोगाचे जे कामगारी असल्यामुळे हे निवडणूक आयोगाकडेच दोष जातो. हे जरी मान्य असलं तरी हे जे कर्मचारी नेमले जातात ते सरकारीच कर्मचारी असतात, म्हणजे कोणी कॉर्पोरेशनमध्ये असतं, कोणी शिक्षक असतं, कोणी काय असतं, कोणी काय असतं. हे लोक अक्षरशः पाट्या टाकतात. हे लोक अक्षरशः गव्हर्नमेंटलाच आणि जनतेलाही थुका लावतात. त्यामुळे मतदार यादीतले घोळ हे गोष्ट आताची नाही आहे. मृत आहे, जिवंत आहेस की देशातला नाहीच आहेस, म्हणजे अस्तित्वातच. म्हणजे जसं उदाहरणार्थ गंमत म्हणजे गेल्या निवडणुकीच्या वेळेस मी अस्तित्वातच नव्हतो बरं का, जिवंतच नव्हतो, मेलेलो होतो मी आणि माझी पत्नी पण. ओके, त्याच्या आधीच्या निवडणुकीत मात्र जिवंत होतो, पण माझा पत्ताच वेगळा टाकला होता की जिथं मी आयुष्यात कधी राहिलो नाही. आता मी परत जिवंत झालो. म्हणजे एका जन्मामध्ये मला दोन पुनर्जन्म मिळाले. ही निवडणूक आयोगाची कृपा. आणि निवडणूक आयोगापेक्षा जे कर्मचारी ग्राउंड लेवलला जाऊन जे कामं करतात त्यांचं काम चुकारपणा म्हण, दुर्लक्ष म्हण, हलगर्जीपणा म्हण, किंवा आपल्या कामावर निष्ठा नसणं म्हण, किंवा फुकटचा पगार खाणं आणि आपल्या वेळा भरणं, ही घाणेरडी प्रवृत्ती जी भारतीयांमध्ये सध्या प्रचंड पसरलेली आहे ते म्हण. त्यामुळे या गोष्टी मागे किंवा या गोष्टीचा गैरफायदा एखादी यंत्रणा घेऊ शकते, जसं आता bjp ने घेतलेली आहे. bjp ने काय केलं, याच दुष्प्रवृत्तींचा उपयोग करून घेऊन हे मतदार घुसवलेले आहेत. कोणी त्या पत्त्यावर गेलं पण नाही, म्हणजे जिथे 80 लोक राहतात ना त्या पत्त्यावर मला खात्री आहे एकही निवडणूक आयोगाचा कर्मचारी तिथे खरोखरच गेला असेल हे मला पटत नाही, मान्य पण नाही आहे. कोणीतरी आपली फक्त नावं वाढवायची फक्त लोकांची. आणि जसं आता एखाद्या लेखकाला कादंबरीत पात्र पाहिजे असतात, नायकांची पात्र पाहिजे असतात, तो कुठून नाव घ्यायचो? पूर्वी अशी परिस्थिती, लेखक काय करायचे, टेलिफोन डिरेक्टरी करायचे आणि टेलिफोन डिरेक्टरीतून नाव घ्यायचे की चला मनोहर देशपांडे हे आपल्या सहनायकाचं नाव, अमुक तमुक भोसले हे खलनायकाचं नाव, असं डिरेक्टरीत बघून ठरवायचे. कारण ती स्वतःच्या परिचयामध्ये तेवढी नावं नसतात, कोणाच्याही नसतात सहसा. आणि निवडणूक आयोगाचे हे जे कर्मचारी आहेत हे बनचुकवेगिरी करतात आणि त्याचा फायदा घ्यायला हे जे bharatiya janata party सारखे आहे कुटील बुद्धीचे लोक असतात की जर कर्मचारीच असं वागतातच, म्हणजे ते चुका करतातच, त्यांना घोडचूक कशी करायला लावायची चार पैशांसाठी हे पाहायचं, असं करून मतदारांची यादी फुगवलेली आहे किंवा जास्त.
तर आता मला म्हणायचं आहे, हे सगळे घोटाळे होतात याला अतिशय किरकोळ दृष्टिकोनातून बघितलं जातं निवडणूक आयोगाकडून किंवा सरकारी संस्थांकडून, सरकारकडून. पण ते हे इतकं गंभीर आहे सर, इतकं गंभीर आहे की पूर्ण सत्ता बदलते हो याच्यामुळं.
सत्ता बदलते असं तुझं म्हणणं आहे, ठीक आहे. पण या देशातल्या किमान 30-40% लोकांना तसं वाटत नाहीये, नंबर 1. नाही तर लोक रस्त्यावर आले असते. अजून आलेत का? अजूनही लोक रस्त्यावर आलेले नाहीत. लोकांना लोकशाहीशी काही घेणं देणं नाही, आपल्या अधिकाराशी काही घेणं देणं नाहीये. ही लोकांची जबाबदारी आहे, लोकांची चूक आहे. हे निवडणूक आयोगाला दोष द्या किंवा bjpला दोष द्या, इथपर्यंत थांबून चालणार नाही. मी म्हणतो आपण नागरिक म्हणून नालायक आहोत. आपण नागरिक म्हणून आपण जबाबदारी वागत नाही. अजूनही आपल्याला त्याची जाणीव नाही की हे का होतं. उदाहरणार्थ आतापर्यंत मतदार याद्यांमध्ये घोटाळे होतात हे यांना माहित नव्हतं का?
होतं.
congressला माहित नव्हतं का? माहित होतं. हे सगळ्यांना माहित होतं. फक्त ते स्वतःच्या अंगलट आल्यानंतर जर उद्गार काढला जात असेल एखाद्या गोष्टीबद्दल तर मात्र लोक त्याला एवढं सिरियसली घेत नाही. तर सिरियसली कधी घेतील माहितीये का? हा विषय हा भारतीय लोकशाहीचा आहे, भारतीय लोकांच्या स्वातंत्र्याचा आहे, हे जोवर लक्षात येत नाही. आणि हे जे मतदार याद्या बनवणारे घरोघर जाऊन कोण मतदार आहे, कोण नाही, कोण जिवंत आहे, कोण मेलंय, ही माहिती घेणारे लोक जर कामचुकारपणा करत असतील, उदाहरणार्थ राहुल गांधींनी आज तुझ्याच म्हणण्याप्रमाणे मृत निवडणूक आयोगाने मृत डिक्लेअर केलेल्या लोकांचे बरोबर चहा घेतला, बरोबर?
बरोबर.
आता ते मृत झालेत की नाही झालेत ही माहिती निवडणूक आयोगाला दिली कोणी? तर जे लोक ग्राउंड लेवलवर काम करतात, कर्मचारी काम करतात, त्यांनीच पोचवली असणार ना, किंवा त्यांनी कुठेतरी एखाद्या खोलीत बसून डुप्लिकेटपणे ती यादी बनवली असणार.
खरं.
आणि तिची कसलीही शहानिशा न करता ती यादी स्वीकारली गेली आणि हा प्रकार आपल्याला दिसतोय. तर निवडणूक आयोग जबाबदार आहे का? आज आहेच. तो पहिल्या दिवसापासून, भारतीय देश स्वतंत्र झाला तेव्हापासून जबाबदार आहे. कारण भारतामध्ये निवडणूक आयोगाने फक्त TN Seshan आला, TN सेशनने काय केलं? लोक म्हणतात की TN Seshan सारखा उत्कृष्ट निवडणूक आयुक्त कधी झाला नाही, बरोबर? का म्हणतात माहितीये? निवडणूक TN सेशनने राजीव गांधींच्या विरोधातच अनेक निर्णय घेतले.
अच्छा.
जाणीवपूर्वक राजीव गांधींच्या अगेन्स्ट. खरं म्हणजे राजीव गांधींना नडलेली दोन माणसं आहेत, एक ज्ञानी झैलसिंग आणि दुसरा म्हणजे TN Seshan. यांनी आपल्या पदाचा, आपल्याकडच्या अधिकारांचा अत्यंत दुरुपयोग केला, गैरवापर केला. परंतु त्यांना श्रेष्ठ कोणी ठरवलं? हे संघनिष्ठ पत्रकार आहेत, त्या पत्रकारांनी त्यांना श्रेष्ठ ठरवलं. ज्ञानी झैलसिंगांनी पण राजीव गांधींना प्रचंड त्रास दिला, मनस्ताप दिला. शेवटी त्यांचं सरकार, राजीव गांधींचं सरकारच गेलं.
परंतु आज कोणी TN शेषनला दोष देते का?
नाही.
ज्ञानी झैलसिंगला कोणी दोष देते का?
नाही.
नाही. ही सगळी यंत्रणाच मुळात संघनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या हातात असल्यामुळे, लक्षात घे, मुद्दाम आपण आजाराचं मूळ कारण शोधलं पाहिजे. आजाराचं मूळ कारण आहे की या संघनिष्ठ विचारांचे लोक एवढे पसरलेले आहेत, ते बनसुकगिरी करतात, ते लबाड्या करतात, ते फसवणूक करतात आणि ते आपल्याला हव्या तशा याद्या बनवतात आणि त्या याद्या शेवटी सरकारकडे जातात, केंद्राकडे जातात. तर आकडेवारी सुद्धा ते जाऊ दे, हे तर झालं निवडणूक आयोगाचं. अगदी शोषित वंचितांच्या आर्थिक स्थितीबद्दलची जी आकडेवारी असते, त्याचं सर्वेक्षण जे होतं त्याची आकडेवारी सुद्धा धादांत खोटी जाते वर, आणि त्याच्यावर आधारित अत्यंत बिनबुडाचे निर्णय घेतले जात असतात.
खरं आहे सर.
ती सरकारची फसवणूक होते. पुढचा एक माझा विषय संपला नाही अजून, मला संपवते, माझं बोलणं संपवते. आता एक तर वास्तव आहे की गेल्या 10-12 वर्षामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यात क्रमाक्रमाने क्रमाक्रमाने पहिल्यांदा EVM वर आरोप झाला, बरोबर?
बरोबर.
EVM वरचा आरोप आता मागे पडण्याचा खुद्द मतदार याद्यांवरच आरोप गेलेला आहे, गोष्ट बरोबर?
बरोबर.
आता EVM बद्दल कोणी बोलत नाही, लक्षात ठेव. आता कशाबद्दल आपण बोलतोय? मतदार यादीबद्दल, का मतदार यादीचे सत्य असत्य त्या याच्या बाबतीत बोलतोय.
हो.
आता यातली तिसरी गोष्ट अशी आहे की मुळात या ज्या प्रशासकीय स्वायत्त संस्था आहेत त्या मुळात स्वायत्त राहिलेल्या आहेत की नाही?
नाही.
म्हणजे निवडणूक आयोग आता बरखास्त करावा का, हा खरा प्रश्न आहे. कारण ज्या निवडणूक आयोगाची आकडेवारीच जी काय असेल ती, बरं का, ती कर्मचाऱ्याच्या दोषांमुळे आलेली असो किंवा स्वतः सरकारला सामील असल्यामुळे असो. राहुल गांधींचा आरोप आहे ना तर की निवडणूक आयोग आणि bjp हे एकमेकांची पाठराखण करतात आणि ते करतातच, हे दिसतंय.
दिसतंय.
कारण निवडणूक आयोगाच्या बाजूने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असोत किंवा त्यांच्या सरकारमध्ये मंत्री किंवा नेते असोत, समर्थन करायला कोण पुढे येत आहे?
भाजपची लोक.
समर्थन करायला bjpचे लोक येत आहेत. म्हणजे याच्यामध्ये यांनी या कर्मचाऱ्यांच्या नालायकीचा बरोबर वापर करून, हेतुपुरस्सर वापर करून हेतुपूर्वक या याद्या बनवलेल्या आहेत. त्यामुळे त्यात काय 500 वर्षापूर्वी आणि उद्या जर शिवाजी महाराज मतदान करायला आले असं यांनी दाखवलं तरी कोणाला आश्चर्य वाटू नये.
खरं आहे. <chuckles>
किंवा डोनाल्ड ट्रम्प, त्याच्या नावावर आधार कार्ड आहे, मतदार यादीत त्याचं नाव आहे, चक्क पेपरला आलंय ते, डोनाल्ड ट्रम्प
अरे वा.
आहे ना. हो, मग उद्या सन्यत सेन येईल, उद्या पुतीन रशियाचा अध्यक्ष इथला मतदार बनलेला असेल. म्हणजे या अशा रीतीने जर कारभार चालला असेल तर या देशात कारभार आहे की नाही, या देशात सुशासन आहे की नाही, सुशासन सोड शासन तरी आहे की नाही, हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे. आणि मला आश्चर्य आणि धक्का याचा आहे की यासाठी जो जनतेचा आक्रोश उमटायला पाहिजे तो उमटत नाही. सगळे सरकारी कर्मचारी फक्त पैसे खाण्यासाठी आहेत. अफवा सोडून द्या, अफवा क्षमस्व, परंतु सरकारी नोकरी का पाहिजे? पैसे खायला मिळतात म्हणून. यात नाही तर त्यात, त्यात नाही तर त्यात, इथे नाही तर तिथे खाणार, तिथे नाही तर इथे खाणार. हा, म्हणजे आपले सगळे सरकारी कर्मचारी यंत्रणा भ्रष्ट आहे, हे जगजाहीरच आहे, म्हणजे आहेच. आपल्या जगातलं जर आकडेवारी काढली तर खालून 5वा 10वा नंबर येईल, इतकी तळाला अवस्था गेलेली आहे. म्हणजे आपल्याला काय काय बदलावं लागणार आहे तुझ्या लक्षात आहे का? आपल्याला या सगळ्या यंत्रणा सध्याच्या शासकीय, न्यायालयीन या यंत्रणा ज्या भ्रष्ट झालेल्या आहेत त्या भ्रष्ट प्रवृत्तीला कुठेतरी एक रोख द्यावा लागेल. म्हणजे थोडक्यात हे काल स्वातंत्र्य झाला, परंतु खरं स्वातंत्र्य मिळवायचं असेल तर नव्याने स्वातंत्र्य लढा उभारावा लागेल आणि त्याचं नेतृत्व राहुल गांधींनी केलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. इश्यू बेस्ड विरोध किंवा इश्यू बेस्ड फक्त हे करणं हा एक इश्यू नाही आहे. या एका इश्यू मध्ये बाकीचे अनेक इश्यू मिक्स झालेले आहेत.
त्यात त्यात पुन्हा मीडियाचा विषय येतो.
काय करायचं?
जे मीडियानं आता निवडणूक आयोगाला ताशेरे ओढायला पाहिजे ते मीडियाकडून दिसत नाही. ते सत्तेत गोदी मीडिया म्हणून तर ते फ्रेज पुढे आलेली आहे.
अरे तो गोदी मीडिया, तर गोदी काय आहे? ते गोदी शब्द तरी चांगला आहे, तिथे जहाजं लागतात. काय हा मोदीचा आपण गोदी केलाय, हा सारा मीडिया जो आहे ना तो अरबी समुद्रात बुडवून टाकला पाहिजे.
खरं आहे सर, चित्र तर
कारण या मीडियाने भारतीय लोकांची टाळकी सरकवलेली आहे. त्यांना अत्यंत विचार प्रवण करण्याच्या ऐवजी विचारहीन करण्याचं काम ह्या मीडिया करतोय आणि लोकांना काही घेणं देणं नाहीये. मला फक्त संध्याकाळी खायला कसं मिळेल, प्यायला कसं मिळेल, जेवायला कसं मिळेल, माझ्या मुलाचं लग्न कसं होईल, मुलीचं लग्न कसं होईल, मी कसा थाटमाट करू शकेल, याकडे फक्त लक्ष आहे. परंतु इथे आपला लोकशाही म्हणजे आपला जो आत्मा असतो, एक स्वातंत्र्य हा आपला आत्मा असतो, तो आपण गमावत चाललो आहे याची आपल्याला जाणीव नाही. ही संताप येण्यासारखी गोष्ट आहे. राहुल गांधी आज लढतायत ही अत्यंत चांगली गोष्ट आहे, परंतु राहुल गांधींना जर साथ द्यायची असेल तर ते बाजूने काय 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 वाईट घडतंय. जसं मी मतदारांची यादी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा सांगितला, ओके, मी माझंच उदाहरण दिलं. काय, मी दोनदा मेलो दोनदा जिवंत झालोय, लक्षात घे त्या अर्थाने. हे माझंच उदाहरण आहे. मग बाकीच्यांचं काय, असे किती लोक असतील?
खरं आहे सर.
असे लाखो कोट्यवधी लोक असतील. मग भारताची लोकसंख्या हे म्हणतात 140 कोटी, मी म्हणतो खरोखर 140 कोटी आहे का? कारण आतापर्यंत बघ, दर 10 वर्षांनी जनगणना होते, बरोबर आहे?
हो हो.
आपण जनगणनेकडे जाऊ. आता तुम्ही जातन या जनगणना करा म्हणताय, हरकत नाही, राहुल गांधी म्हणतायत जात नाही, परंतु जनगणनेचे अधिकारी माझ्या दारात तरी आजतागायत कधी आलेले नाहीयेत.
हो हो हो.
अनेकांच्या नाही, म्हणजे सोसायटीत आलेले नाहीये. मग ही जनगणना तरी खरी आहे का? आता प्रश्न आता मतदार यादीवरनं हा पण निघतोच ना. खरोखरच माझ्या देशाची लोकसंख्या 140 कोटी आहे, 130 कोटी आहे का 160 कोटी आहे, मी खात्रीशीर सांगू नाही शकत.
खरं आहे सर. जर असं चित्र असेल तर कोणीच सांगू शकत नाही.
नाही, हे असंच चित्र आहे. मी माझं स्वतःच उदाहरण सांगतो. मी बाप जन्माला आल्यापासनं जनगणनेचा एकही माणूस माझ्या दारापर्यंत आलेला मी पाहिलेला नाही, बायकोलाही माहीत नाही, कोणीच आलेलं नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच.
खरं आहे सर. जेवढं गांभीर्य असायला पाहिजे होतं हे निवडणूक आयोगाचे जसे घोटाळे समोर येत आहेत तेवढं लोकांचं गांभीर्य नाही. तुम्ही म्हणताय लोकांनी रस्त्यावर यायला पाहिजे, ते एकट्या राहुल गांधींनी लढून उपयोग नाही, तर प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की इतके मोठे घोटाळे होत आहेत, त्यात सत्ता बदल होतोय. हे
नाही तर काय होईल, तुझा आक्रोश गणेश मी समजू शकतो, तुझा आक्रोश तरुण आहेस, तरुणाला आक्रोश असलाच पाहिजे. परंतु त्याच वेळेस मला म्हणायचंय, राहुल गांधींनी काय एकट्याने काय ठेका घेतलाय काय?
Very true sir.
हा, त्यांनीच बोलायचं, जीवावरचे धोके पत्करायचे आणि आम्ही काय तमाशे बघत बसायचे? आम्ही तमासबीन म्हणतो तर आपण,
खरं आहे.
तमाशाई हम सब, असं म्हणायचं का?
खरं आहे सर.
आम्हाला स्वातंत्र्याची जाणीव आहे की नाही? असेल तर सर्वांनी आवाज उठवायला पाहिजे, अगदी कोणी bjpच्या लोकांनी उठवायला पाहिजे. कारण का की इथं मतदार याद्या खोट्या, जनगणना खोटी, या आर्थिक सर्वेक्षणाच्या आकडेवाऱ्या खोट्या, या देशात खरं काहीच नाहीये. हा खोटारड्यांचा देश बनलाय की अशी शंका येते मला.
खरं आहे सर. हेच जाणून घ्यायचं होतं. प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे खरं तर की एवढे मोठे घोटाळे होत आहेत, प्रत्येकाने रस्त्यावर उतरलं पाहिजे, राहुल गांधींना साथ द्यायला पाहिजे. या किंबहुना तुम्ही congress चे असा, भाजपचे असा, कुठल्याही पक्षाचे असा, राजकीय मतभेद विसरून हे जे घोटाळे होत आहेत राहुल गांधींना सपोर्ट करायला पाहिजे. निवडणूक आयोगाचे ताशेरे ओढून त्यांना उत्तर द्यायला भाग पाडलं पाहिजे. निवडणूक आयोग.
नाही, तो बरखास्तच केला पाहिजे.
हो हो.
या निवडणूक आयोग, आताचा जो कोण निवडणूक आयुक्त असेल, जोही कोणी असेल तो, बरं का, त्याचं नावही मला माहीत नाहीये.
हो हो.
एकच नाव आठवतं, त्या TN Seshan, त्यांनी राजीव गांधींना प्रचंड त्रास दिलेला आहे त्या माणसाने. कारण हे लोक राजकीय पद म्हणून वापर करतात स्वतःचा.
म्हणजे हे स्वायत्त संस्था राहिलेल्या नाहीत, ह्या राजकीय हेतूने प्रेरित झालेल्या संस्था आहेत. मग त्यांचं असण्याचं कारणच काय?
खरं आहे सर. पुन्हा एकदा अशाच एका विषयावर आपण चर्चा करू. वेळ दिल्याबद्दल खूप खूप.